नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मनोज फर्टिलायझर्स आपल्या गावात येऊन आपल्याच भागातल्या शेतकऱ्यांना मनोज फर्टिलायझर्ससोबत जुटल्यामुळं काय फायदा होत आहे हे तुमच्यासोबत आपण शेअर करत आहे. आमची टीम तुमच्याच भागातील शेतकऱ्यांना ज्यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मनोज फर्टिलायझरसोबत हळद पीक घेतलेलं आहे किंवा विविध पिकं घेतलेले आहेत, त्या पिकामध्ये त्यांना काय फरक पडला आणि कुठे त्यांचं नुकसान टळलं हे आपण तुमच्यासोबत तुमच्याच भागातील लोकांच्या यशोगाथा शेअर करत आहे. त्या यशोगाथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही हा उपक्रम एक राबवत आहे, जेणेकरून तुमचेही नुकसान नाही झाले पाहिजे आणि मनोज फर्टिलायझरसोबत जुटल्यामुळं काय फायदा होतो हे तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे. तर आपण जाणून घेऊयात तुमच्याच परिसरातील तुमच्याच भागातील आमच्या टीम मेंबरसोबत झालेली वार्तालाप.
शेतकरी बंधू नमस्कार, मी गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर सेनगाव, आपल्या सर्वांचे मनोज फर्टिलायझर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण आलो आहे भानखेडा शिवारातील एक प्रसिद्ध शेतकरी गंगारामभाऊ कापसे यांच्या शेतामध्ये. तर त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते हळद, कापूस, सोयाबीन आणि झेंडू या शे या पिकामधील एक अग्रगण्य शेतकरी. तर त्यांच्याशी वार्तालाप करायचा उद्दिष्ट हा की ते आमच्यापासून जु आमच्यासोबत जुळून त्यांना दोन वर्ष झाले आहेत. तर जो काही त्यांचा आमच्याबद्दल आलेला अनुभव आहे ते आपण आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी गंगाराम नारायण कापसे, राहणार भानखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
आपण कोणकोणती पिकं घेत असतात भाऊ?
मी सोयाबीन, तूर, कापूस, झेंडू, हळद सर्व पिकं घेतो.
भाऊ, आपण जे कापूस, सोयाबीन, हळद हे पीक घेतो तर याचे नियोजन आपण कशा प्रकारे करत असतात?
माझे दोन वर्ष अगोदर मी पारंपरिक पद्धतीने समजा जुन्याच जसे हे करायचे त्या प्रकारे खत बी घ्यायचो.
बर हम्म.
आणि दोन वर्षापासून गुरव जंगले मनोज फर्टिलायझर यांच्या मार्गदर्शनाखाली जे औषधे गिौषधे हे त्याच्यावर.
हां तर भाऊ, आपण जे काही मनोज फर्टिलायझर सेनगावकडून नियोजन करतात त्याचा आपल्याला काय आणि कसा फायदा झाला?
मनोज फर्टिलायझरवाले समजा जे गुरव साहेब आहेत ते आपल्या शेत बांधावर प्रत्यक्षात येऊन शेतीमध्ये कोणती बिमारी आहे, कोणते काय आहे, त्याचे औषध लागणार आहे, खत व्यवस्थापन सर्व त्याच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
चालू आहे. आणि तर त्यांच्यासोबत तुम्हाला त्याचा व्यवहार कशा प्रकारे वाटला?
त्यापासून व्यवहार चांगला आहे तो. म्हणजे कसं आम्ही शक्यतोवर नगदीच व्यवहार करतो.
बर.
जर नाही जरी समजा पैसे घालून आमच्याकडे अडचण असली तर थोडेफार जे उधार राहून पण ते चालू भावामध्येच समजा आम्हाला देतात.
हम्म. देत असतात. तर तुम्ही समाधानकारी आहे का भाऊ?
समाधानकारी आहे.
आणि जे काही उत्पन्न तुम्हाला होते त्यामध्ये आपण समाधानी आहे?
समाधान आहे, चांगलं उत्पन्न आहे.
तर शेतकरी बांधवांनो, हे आपण ऐकला गंगाराम भाऊ यांचा अनुभव. तसंच आपल्याला पण आमच्यासोबत जोडायचं असेल, मनोज फर्टिलायझर सोबत शेती करायची असेल तर मी माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती शेअर करतो, तुम्ही त्याच्या.
धन्यवाद. मनोज जाधव, मनोज फर्टिलायझर.